हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नागपंचमीचा सण म्हणजे सर्व प्राणीमात्रांमध्ये परमेश्वर आहे हे शिकवणारा सण. दरवर्षी श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. नागपंचमी म्हणजे सणांचा राजा असलेल्या श्रावण महिन्यातील पहिला सण. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष दोन हजार पंचवीसमधील नागपंचमी नेमकी केव्हा आहे, या दिवशी काय करायचं, कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही, त्याचबरोबर गर्भवती महिलांनी काय करायचं नाही, घरच्या घरी नागपंचमीच्या दिवशी पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे ती योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला काही ना काहीतरी खास वैशिष्ट्य आहे. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव ते सण साजरे केले जाते. प्रत्येक सणामागे काहीतरी आख्यायिका आहे. नागपंचमीच्या दिवशी महिला उपवास करतात, नवीन वस्त्र अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात, त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. कारण नागदेवतेचं पूजन केल्यामुळे सर्पभय आपल्याला उरत नाही आणि विषबाधा होण्याचं संकट देखील टळतं. नागपंचमीला काय करायचं काय करायचं नाही हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर या वर्षीची नागपंचमी आता श्रावण महिना सुरू होऊन आज चार दिवस झालेले आहे. उद्या नागपंचमी आहे. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारच्या दिवशी नागपंचमीचा सण आलेला आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. या दिवशी नागदेवतेची पूजा करायची असते. नागदेवतेची पूजा याच्यासाठी करायची की नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी. नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण आपल्या घरी जे नाग नरसोबाचं आपल्याला चित्र मिळतं ते आपण आपल्या देवपूजेच्या ठिकाणी लावतो, त्याला आघाड्याची माळ घालतो, त्याला दुधाचा नैवेद्य देखील आपण दाखवत असतो. तर आपल्याला दरवर्षी नागोबाची पूजा देखील करायची असते. आपल्या घरामध्ये आपण ते नाग नरसोबाचा कागद लावतो आणि त्याची पूजा देखील करत असतो. या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी वातावरणात असलेल्या ज्या शिवलहरी आहेत त्या आकृष्ट होऊन त्या जीवाला तीनशे चौसष्ट दिवस उपयुक्त ठरतात. महिला या दिवशी नागाच्या आकृत्यांचं भावपूर्ण पूजन करतात, त्यामुळे त्यांना शक्तितत्व प्राप्त होतं. आपण या दिवशी जो उपवास करतो महिला वर्ग, तर तो उपवास आपल्या भावासाठी करतो. नागपंचमीचा उपवास भावाला समर्पित आहे असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्या भावासाठी आपण नागपंचमीच्या दिवशी उपवास करायचा असतो.
या विधीमध्ये स्त्रियांनी नागांचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. म्हणूनच बऱ्याच महिला नागपंचमीचा उपवास करतात. पण तो का करतात, नागपंचमीचा सण आहे म्हणून तर असं नाही. नागपंचमीचा जो उपवास आहे तो आपल्या भावासाठी फायदेशीर असतो. आपण नागपंचमीला उपवास केला तर आपल्या भावाचं आयुष्य वाढतं, म्हणून नागपंचमीच्या दिवशी उपवास नक्की करावा. या दिवशी नवीन वस्त्र आणि अलंकार आपण परिधान करायचे असतात. आपण प्रत्येक सणावारांना नवीन कपडे घालतो, त्याचप्रमाणे नागपंचमीच्या सणाला देखील घालायचे आहे. त्यामुळे काय होतं, आनंद आणि चैतन्य आपल्या आयुष्यात वाढत राहतं. नागपंचमीच्या दिवशी बाकी कोणाचं काही असो, पण आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत ती एका गोष्टीची वाट बघत असतात, ते म्हणजे या दिवशी झोका खेळायला मिळणार. आता आजकालच्या मुलांना मोबाईल आल्यामुळं या गोष्टींचं आकर्षण राहिलं नाही, पण पूर्वीच्या काळी जी आपल्या घरातील लहान मुलं असायची तर ती मुलं झोका खेळता येईल म्हणून या सणाची वाट बघायचे. या दिवशी झोका आवर्जून खेळला जातो, त्यामुळे क्षात्रभाव आणि भक्तिभाव वाढून त्यातून सात्विकतेच्या लहरी मिळतात, म्हणून या दिवशी झोका खेळला जातो. सुवासिनी स्त्रिया श्रावण महिन्यात माहेरी जायच्या, झोका खेळायच्या. या दिवशी आपल्याला पुढील प्रमाणे प्रार्थना देखील करायची आहे. आपल्या कृपेने या दिवशी शिवलोकातून प्रश प्रक्षेपित होणारी तरंगे माझ्याकडून अधिकाधिक ग्रहण होऊ दे. माझ्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी नष्ट होऊ दे. माझ्या पंचप्राणामध्ये देवतांची शक्ती सामावली जाऊन ईश्वर प्राप्ती आणि राष्ट्ररक्षण यांच्यासाठी तिचा उपयोग होऊ दे. माझ्या पंचप्राणाची शुद्धी होऊ दे. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते, त्यामुळे प्रत्येक बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी. त्याला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य नक्कीच आपल्या प्रार्थनेमुळे प्राप्त होईल. देवतांमध्ये सापाला नेहमीच महत्त्वाचं स्थान आहे. भगवान विष्णू शेषनागाच्या पलंगावर झोपतात आणि भगवान शंकर नागाला आपल्या गळ्यात ठेवतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतूंचा दोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी आवर्जून उपवास करावा. नागदेवतेची पूजा देखील करावी. नागदेवतेची पूजा करताना नागदेवतेला दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करावीत. लक्षात ठेवा, नागदेवतेला कधीही पितळाच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचं भांडं वापरावं. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ या दिवशी बनवले जातात. समजा आता नागदेवतेची पूजा करायची म्हणजे प्रत्यक्ष रूपातल्या नागदेवतेची नाही, तर आपल्याकडे जे नागनरसोबाचं चित्र लावलं जातं किंवा जवळपास वारूळ असेल किंवा आपल्या घरीच आपण नागाची प्रतिमा बनवू शकतो. पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावरती तांदळाच्या साहाय्याने आपण नागाची प्रतिमा करून त्याची घरीच आपण पूजा करू शकतो किंवा सर्पमित्रांच्या निरीक्षणाखाली तुम्ही प्रत्यक्ष स्वरूपातील नागदेवतेची पूजा करू शकता. आता आपण बघितलं की नागदे नागपंचमीच्या दिवशी आपण काय करायचं, आता काय करायचं नाही, कोणत्या गोष्टी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी टाळायच्या आहे ते आपण जाणून घेऊया. नागपंचमीचा सण म्हणजे नागदेवतेची पूजा करण्यासाठीचा सण आहे. जिवंत सापाला कधीही आपण दूध द्यायचं नाही. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी शेतात नांगरणी, जमीन खोदणं किंवा कोणतंही शेतीकाम आपल्याला करायचं नसतं. शेतीकामाला पूर्णपणे सुट्टी द्यायची असते नागपंचमीच्या दिवशी. त्याशिवाय सुई धागा वापरणं देखील या दिवशी अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कोणतेही तोडायचं म्हणजे जसं काही वृक्षतोड असेल, काही आपल्याला कापायचं असेल, चिरायचं असेल, त्याचबरोबर या दिवशी तळणीचं काम देखील केलं जात नाही. चुलीवर, गॅसवर तवा ठेवून आपल्याला काही भाजायचं देखील नसतं. त्यामुळे नागदेवतेला इजा होते असं म्हटलं जातं. म्हणून नागपंचमीच्या दिवशी ही सर्व कामं आपल्याला टाळायची असतात. त्यामुळेच नागपंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नाही, घरामध्ये फोडणी दिली जात नाही. तर हीच कारणं आहेत. पूर्वीपासून या प्रथा परंपरा आपण सांभाळल्या आहे, इथून पुढेही त्या आपल्याला सांभाळायच्या आहे. आपल्या घरातील गर्भवती महिला असतील तर गर्भवती महिलांनी देखील या दिवशी कोणतेही कामच शक्यतो करायचे नाही. गर्भवती महिलांनी या दिवशी आराम घ्याय करायचा आहे. त्यांनी फक्त पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे, कापायचं किंवा स्वयंपाकाचं कोणतंही काम शक्यतो महिलांनी या दिवशी करायचं नाही. गर्भवती महिलांनी एवढी काळजी घ्यायची आहे. भारतीय देवी देवतांचं नाव देखील बऱ्याच वेळ प्राण्यांशी जोडलेली जातात. त्यांचे नाव अनेक देवी देवतांचे वाहन म्हणून देखील संबंधित आहे. इथं निसर्ग आणि प्राणी या दोघांची पूजा करणं हे हिंदू परंपरेचं एक वैशिष्ट्य आहे. आपली भारतीय संस्कृती सर्वांवर प्रेम करायला शिकवते. नाग हा रानात शेतात राहणारा प्राणी आहे. पावसाळ्यात पाण्यामुळे त्याचं जे बीळ आहे त्याच्यात पाणी जातं आणि नाग हा वरती येतो. पावसाळ्याच्या दिवसात आपल्या घराच्या आजूबाजूला आपण शेतात राहत असेल तर आपल्याला नाग, साप दिसायला सुरुवात होते. नागाला, सापाला शेतात राहायला आवडते. पावसाळ्याच्या दिवसात तो आपल्या घरात अतिथी म्हणून येतो आणि अतिथी देवो भव हेच संस्कृती आपल्याला शिकवते. म्हणून त्यांची आपण नागपंचमीच्या दिवशी पूजा करायची असते. नागाला, सापाला या दिवशी आपल्याकडून कोणतीही इजा होणार नाही ही काळजी आपण घ्यायची असते. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून शंकराचं स्मरण करायचं आणि भगवान शिवशंकरांचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना बेलपत्र आणि जल अर्पण करायचं आहे.
नागपंचमीच्या दिवशी वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख या नागांच्या आठ रूपांची पूजा आपण करायची असते. त्यामुळे घरी जर पूजा करत असाल तर पाटावरती तुम्ही अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख यांच्या प्रतिमा स्वरूपात तुम्ही तांदळाने यांच्या प्रतिमा बनवून त्यांची घरीच पूजा करू शकता. नागपंचमीच्या दिवशी आपल्या घराच्या दोन्ही बाजूला शेणखताने तयार केलेले साप बनवू शकता. या दिवशी नागदेवतेला अक्षता, दही, दुर्वा, गंध, कुशा, फुले, मोदक आपण अर्पण करायचे आहेत. या दिवशी शक्य झालं तर दानधर्म देखील करायचा आहे. नागदेवतेची पूजा केल्यानंतर मंत्रजप आपल्याला करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच घरी गॅसवरती, चुलीवरती तवा कढई ठेवत नाही. बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी देखील काही ठेवत नाही, फोडणी दिली जात नाही. काही ठिकाणी फक्त दुपारपर्यंत हे नियम धरतात. त्यानंतर पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही प्रथा परंपरा पाळायच्या आहेत आणि त्यानुसार तुम्ही नैवेद्य वगैरे बनवायचे आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.